नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवसांनी व्हिडिओ करते, दिवाळीच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ करायला जमला नाही मला. तर आज आपण मॅगी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं तुम्हाला कितपत मॅगी हवे त्यानुसार तुम्ही घेऊ शकताय. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं थोड्या प्रमाणातच मॅगी करते. तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायची असेल तर तुम्ही हे जास्त घेऊ शकता मॅगी. आता आपण रेसिपी पाहूया. इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, कांदा घातला आहे, मटार घातला आहे. तुम्ही भाज्या पण घालू शकता, गाजर, अजून दुसऱ्या तुम्हाला ज्या घरात अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. आता हे छान कांदा आपल्याला लालसर होईस्तवर परतून घ्यायचा आहे. मटार घालायचा आहे त्याच्यामध्ये. मॅपकोचा मटार आहे. जर तुमच्याकडे मॅपकोचा मटार नसेल तर साधा मटार जरा तुम्ही तेलावर थोडासा परतून जरी टाकला तरी चालेल, लगेच शिजतो. तर आता आपण तेलाच कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकताय आपला छान कांदा लालसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घालूया, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घालू शकता. आणि आता आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे त्याच्यामध्ये. आता आपण मॅगी मसाला घालून घेऊया. हे अशा पुड्या येतात बघा मॅगी मसाल्यामध्ये, त्या घालायच्या आहेत. त्याच्याने चव खूप छान येते. अख्खं एक पाकिट घालायचं आहे त्याच्यामध्ये, घालून घेणार आहे. आता आपण तो मॅगी मसाला घालून छान परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटो सॉस घालायचा आहे. इथं टॅमॅटो सॉस घालून घेतला आहे 2 चमचे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लासभर पाणी घालायचं आहे. अजून पाणी लागणार आहे, पाणी घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे 1.5 ग्लास. प्रमाण मी तुम्हाला कॅप्शनमध्ये देत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. इथं मीठ थोडंसंच घालायचं आहे, कारण की ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ असतं. तुम्ही नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आता आपण ह्याला छान उकळी घेणार आहे. छान पाण्याला उकळी घेऊन यायची आणि मग आपल्याला मॅगी टाकायची त्याच्यामध्ये. आता पाण्याला उकळी आली का ते आपण चेक करूया. तुम्ही इथं पाहू शकता पाण्याला खूप छान उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये मॅगी घालणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकताय पाण्याला छान उकळी आली. आता मी मॅगी घालणार आहे त्याच्यामध्ये. तर ही सर्व मॅगी आपण घालून घेऊ. सगळी मॅगी घालून घेतलेली आहे. आता आपण हे छान आपल्याला आता पाणी आटवायचं आहे त्याचं, झाकून ठेवून एक 10 मिनिटात आपली मॅगी रेडी होईल.
आता आपली मॅगी झाली आहे का पाहूया. ऑलमोस्ट आपली मॅगी रेडी झालेली आहे. आता मी मस्त सर्व करणार आहे. पाणी पण छान आटलेलं आहे. आता मस्त सर्व करून घेणार आहे. अशा पद्धतीने मस्त सर्व केलेला आहे मॅगी, तुम्ही पाहू शकताय खूप छान झाली आहे. लहान मुलांना जर करायचे असेल तर फक्त तुम्ही मॅगीचा मसाला जरी घातला तरी चालेल, काही हरकत नाही. त्यांना तिखट कितपत आवडते काय आवडते त्यानुसार तुम्ही मॅगी करून देऊ शकता. तर व्हिडिओला उशीर झाला दिवाळीच्या ह्याच्यामुळे मला नाही जमलं करायला. तर आता इथनं पुढं आपले व्हिडिओ असेच चालू राहतील. तर तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय प्रत्येक व्हिडिओला. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.